श्री स्वामी समर्थ प्रकट दिन या दिवशी तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर करण्यासाठी खास उपाय. श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांच्या सर्व समस्या दूर करणारे आणि प्रत्येक संकटातून तारून नेणारे गुरुदेव आहेत. त्यांच्या प्रकट दिनी आपण काही विशिष्ट उपाय आणि साधना केली तर आयुष्यातील अडचणी, आर्थिक संकटे, नोकरी व्यवसायातील अडथळे, आरोग्याच्या समस्या आणि कौटुंबिक तणाव दूर होऊ शकतात. आज आपण अशाच काही प्रभावी उपायांबद्दल जाणून घेणार आहोत जे तुम्हाला स्वामींची कृपा मिळवून देतील आणि जीवन आनंदी बनवतील. एक. आर्थिक समस्या आणि कर्जमुक्तीसाठी उपाय. जर तुम्ही आर्थिक अडचणींना तोंड देत असाल, कर्जाच्या ओझ्याखाली असाल किंवा नोकरी व्यवसायात अडथळे येत असतील तर या दिवशी पुढील उपाय करावेत. स्वामींच्या पादुकांवर केशर, गंध आणि हळद अर्पण करावी आणि श्री स्वामी समर्थ जप एकशे आठ वेळा करावा. एक तांब्या पाण्यात गूळ आणि तूप टाकून स्वामींना समर्पित करून ते पाणी वडाच्या झाडाच्या मुळाशी घालावे. श्री स्वामी समर्थांना गुळपोळीचा नैवेद्य अर्पण करून गरिबांना वाटावा. श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र दिवसभर मनात जपत राहावा. यामुळे आर्थिक संकटे हळूहळू दूर होतात आणि धनप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. दोन. नोकरी आणि व्यवसायातील यश मिळवण्यासाठी उपाय. नोकरीत प्रगती होत नसेल, प्रमोशन अडकले असेल किंवा व्यवसायात अडथळे येत असतील तर या दिवशी पुढील उपाय करा. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर बसावे. अकरा वेळा श्री स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणावा. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. तांदळाच्या पुजलेल्या एका मूठभर दाण्यांवर हलकं हळदकुंकू लावून ते आपल्या महत्त्वाच्या कागदपत्रांजवळ ठेवा. जर व्यवसाय वाढवायचा असेल तर दुकानात किंवा ऑफिसमध्ये स्वामींची मूर्ती ठेवा आणि तुपाचा दिवा लावा. यामुळे नोकरी आणि व्यवसायात यश मिळते आणि नवीन संधी निर्माण होतात. तीन. शत्रू, वाईट नजरेपासून आणि त्रासदायक लोकांपासून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय. स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण केल्याने नकारात्मक ऊर्जा आणि वाईट नजरेचा प्रभाव दूर होतो. जर कोणी तुमच्या विरोधात कट करत असेल किंवा तुम्हाला त्रास देत असेल तर या दिवशी हे उपाय करावेत. काळ्या उडीदाच्या दोन मूठ दाण्यांवर स्वामी समर्थांचे नामस्मरण करत कुंकू, गंध लावावे आणि नदीत सोडावे. दोन लिंबांवर कुंकू आणि हळद लावून स्वामी समर्थांच्या नावाचा जप करत घराच्या मुख्य दाराजवळ ठेवावे. श्री स्वामी समर्थ हे नाव एकशे आठ वेळा लिहून ते कागद आपल्या खिशात ठेवा किंवा ऑफिसमध्ये ठेवा. संध्याकाळी स्वामी समर्थांची आरती करून घरात तुपाचा दिवा लावा. यामुळे शत्रूंचा त्रास कमी होतो आणि वाईट नजर दूर होते. चार. आरोग्याच्या समस्या आणि मानसिक तणाव दूर करण्यासाठी उपाय. जर तुम्ही शारीरिक किंवा मानसिक आजारांनी त्रस्त असाल तर स्वामी समर्थ प्रकट दिनी पुढील उपाय करावेत. सकाळी सूर्योदयाच्या वेळी ह्रीम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र एकवीस वेळा जपा. पांढऱ्या फुलांनी स्वामी समर्थांना अभिषेक करून तो जल स्वतः प्यावा. भगव्या कपड्यात लवंग बांधून ती झोपताना उशीखाली ठेवा. नारळावर कुंकू, गंध लावून स्वामींच्या मूर्तीसमोर ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तो वाहत्या पाण्यात विसर्जित करा. हे उपाय केल्याने आजारांपासून मुक्ती मिळते आणि मानसिक शांती लाभते. पाच. कौटुंबिक कलह, विवाहात अडचणी आणि सुखसंपत्ती मिळवण्यासाठी उपाय. कुटुंबात सतत वाद होत असतील, पती पत्नीमध्ये गैरसमज वाढत असतील किंवा विवाहात अडथळे येत असतील तर स्वामी समर्थ प्रकट दिनी हे उपाय करावेत. सकाळी पांढऱ्या वस्त्रांवर स्वामी समर्थांचे चित्र ठेवून त्यांच्या चरणी पाच चमच्यांनी साखर वाहावी. जोडीदारासोबत मिळून श्री स्वामी समर्थ मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. गायीला तूप लावलेली चपाती खाऊ घालावी. स्वामी समर्थांच्या चरणी विवाह किंवा कौटुंबिक सुखासाठी प्रार्थना करून जोडीदारासोबत आरती करावी. हे उपाय केल्याने घरात प्रेम, शांतता आणि सुखसमृद्धी वाढते. सहा. मुलांच्या अभ्यासात यश मिळण्यासाठी आणि विद्या प्राप्तीसाठी उपाय. विद्यार्थ्यांनी किंवा परीक्षेला सामोरे जाणाऱ्या मुलांनी या दिवशी हे उपाय करावेत. स्वामी समर्थांना गोड नैवेद्य अर्पण करून त्यांच्याजवळ आपल्या अभ्यासाच्या पुस्तकांना हलकं चंदन लावावं. अय्य सरस्वत्यै नमः हा मंत्र एकवीस वेळा जपावा. अभ्यासाच्या खोलीत सुगंधी अगरबत्ती लावावी आणि शांत वातावरणात अभ्यास करावा. तुळशीच्या पानांवर चंदन लावून त्यांचे सेवन करावे, यामुळे स्मरणशक्ती वाढते. हे उपाय केल्याने विद्यार्थ्यांना अभ्यासात एकाग्रता लाभते आणि परीक्षेत यश मिळते. निष्कर्ष: श्री स्वामी समर्थ प्रकट दिन हा केवळ भक्तीसाठी नव्हे तर जीवनातील प्रत्येक समस्येवर उपाय मिळवण्यासाठी एक सुवर्णसंधी आहे. या दिवशी स्वामींच्या चरणी समर्पित भावाने प्रार्थना केल्यास आणि योग्य उपाय केले तर आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात. तर चला, हा पवित्र दिवस स्वामींच्या सेवेत घालवूया आणि त्यांची कृपा मिळवूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.